नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं कृषी जागर या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील कापूस या पिकाचे चालू बाजारभाव जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सगळ्यात अगोदर बाजार समिती आहे अमरावती. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे एकशे पाच क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे सात हजार चारशे वी पंचवीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे सात हजार दोनशे बासष्ट रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे सावनेर. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे चार हजार तीनशे क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे सात हजार रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे सात हजार पंचवीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे सात हजार पंचवीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे राळेगाव. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे सहा हजार सातशे क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे सहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे सात हजार दोनशे पासष्ट रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे सात हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे उमरेड. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे पाचशे चार क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे सहा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे सात हजार साठ रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे सहा हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे मनवत. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे एकवीसशे पन्नास क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे सात हजार नव्वद रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे सात हजार दोनशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे देऊळगाव राजा. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे एक हजार क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे सात हजार रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे सात हजार दोनशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे वरोरा शेगाव. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे दोनशे नव्वद क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे सहा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे सात हजार एकशे वीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे सात हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे काटोल. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे एकशे एकतीस क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे सहा हजार सातशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे सहा हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे वर्धा. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे नऊशे क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे सात हजार दोनशे वीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे यावल. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे पंचावन्न क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे सहा हजार पाचशे नव्वद रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे सहा हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे सहा हजार सहाशे दहा रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे पुलगाव. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे तीन हजार दोनशे पन्नास क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे सहा हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे सिंदी सेलू. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे दोन हजार एकशे दहा क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे सात हजार एकशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे सात हजार तीनशे पाच रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल.
तर मित्रांनो, हे होते महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील कापूस या पिकाचे चालू बाजारभाव. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओजच्या अपडेटसाठी, कारण आपण या चॅनलवरती दररोज कापूस या पिकाचे चालू बाजारभावाचे व्हिडिओ टाकत असतो. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.